दापोली एसटी स्टँडमागील रस्त्याची दुरवस्था, रहदारीसाठी मोठी अडथळा. दापोली एसटी स्टँडमागील बाजूस असलेल्या महत्त्वाच्या रस्त्यावर श्रुती हॉस्पिटल आणि स्वामी समर्थ हॉस्पिटलजवळ एका कमानीच्या खाली भला मोठा खड्डा पडल्यामुळे नागरिकांचे आणि वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. या खड्ड्यात पाणी साचून मोठ्या प्रमाणात चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यामुळे या भागातील रहदारी पूर्णपणे विस्कळीत झाली असून तातडीने या समस्येचे निराकरण करण्याची मागणी स्थानिक रहिवासी व वाहनधारक करत आहेत. आरोग्य केंद्राजवळच जीवघेणा हा खड्डा रस्ता दोन प्रमुख आरोग्य सुविधा केंद्राजवळ असल्याने त्याचे महत्त्व अधिक आहे. रुग्णांना घेऊन येणारी वाहने, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची ये जा या मार्गावर सतत सुरू असते. मात्र कमानीजवळ पडलेल्या या खड्ड्यांमुळे परिस्थिती बिकट झाली आहे. खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे पादचाऱ्यांना चालणे मुश्किल झाले आहे, तर दुचाकीस्वार आणि इतर वाहनधारकांना येथून मार्ग काढताना जिकरीचे बनले आहे. नागरिकांची मागणी, अधिकारी कामाला लागणार कधी? स्थानिक रहिवासी आणि वाहन चालकांनी तातडीने दुरुस्तीची मागणी केली असली तरी संबंधित विभागाने अद्याप याकडे लक्ष दिलेले नाही. दरवेळी अशा समस्या मांडल्या जातात, पण कामाचा वेग मंद आहे. अधिकारी प्रत्यक्षात कामाला लागले पाहिजे, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. दापोलीतील नागरिकांचा प्रश्न आहे, आमच्या जीवाशी खेळ होऊन मगच प्रशासन जागे होणार का? स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की वारंवार तक्रारी करूनही संबंधित अधिकाऱ्यांनी या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष केले आहे. प्रशासनाची बेफिकिरी आणि दुर्लक्षामुळेच हा खड्डा नागरिकांसाठी धोकादायक झाला आहे. उद्या जर एखाद्याचा जीव गेला तर त्याची जबाबदारी नेमकी कोण घेणार, असा सवाल उपस्थित केला जात आहे. तातडीने कामाला लागा. स्थानिक रहिवासी व वाहनधारकांचा इशारा आहे की जर हा खड्डा तातडीने बुजवला गेला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल. प्रशासनाने झोपेतून उठले पाहिजे. दापोलीकरांचा आवाज स्पष्ट आहे, आम्हाला सुरक्षित रस्ता हवा, तोही ताबडतोब. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.